आता हे मी ज्यावेळेस किती दोन हजार दोनला इथे आलो, आडेसर गेले आपल्या ह्याला चोरवडला आणि दोनला आलो. आता तेवढे म्हणजे काही मुलांना मी ओळखतोय, आता बाकीच्या तर मुलींना तर काही मी ओळखत नाही. त्यावेळेस आता मी खालच्याच वर्गाला शिकवायला होतो, आम्ही सगळे तिसरीला. आता ब वरती पाचवी सहावी सातवीला बाळासाहेब आरसले सर हे सगळेच होते. तर ही बॅच गेल्यानंतर दोन हजार सहाला तर मी इथून गेलो, सहालाच ना. अरे बोथी आता यांचे काय म्हणजे हे गेले असतील इकडे आठवीला सहावा. आता सरांनी इतकं चांगलं मार्गदर्शन केलं की खूप सुंदर मागच्या जुन्या आठवणी आमच्या, दुबे सर, आम्ही आता वाडीकर सर, आरसले, कल्याणी सर सुद्धा होते. ते इतकं सुंदर आम्ही सगळेच जुन्या आठवणी आमच्या. काही मग सूर्यवंशी सरांना काहीतरी म्हणायचे, त्यांना बोलवा. हे म्हणजे जशा आमच्या जुन्या आठवणी आहेत तशाच तुमच्या सुद्धा आहे. आता तुम्ही आता कुणी नोकरी म्हणजे जॉबला असतील, कुणी कॉन्ट्रॅक्टर, कुणी काय, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत आहात, त्या क्षेत्रामध्ये तुम्ही सक्सेस हो आणि पुढील भविष्य चांगलं जावो. आणि या दिवाळीच्या आपणास खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. येस.